मी त्यांना नोटीस पाठवली परंतु तिचं त्यांनी थी काही उत्तर दिलं नाही माझ्यावर खोटा आरोप केला नुसतंच ते नाही तर मराठा समाजाला भावनिक करून काम हे लोक करत आहेत म्हणजे इतकं खोटं बोलले लोकांना फायदा झाला दीड कोटी दाखले मिळाले माझ्याकडे आकडा आहे की पंचेचाळीस हजार चारशे एकतीस नोंदी मराठवाड्यात सापडल्यात आणि एक लाख छत्तीस हजार नऊशे सत्त्याण्णव दाखले वाटप झाले इतका आकडा आहे आणि असं असताना हे जरांगे महाशय म्हणतात दीड कोटी लोकांना दाखले दिले मी खोटेपणाचा पुरावा दिला मला काय त्याच्यात जायचं नाही त्या राजकारणात तू कोणला निवडून आण कोणला पाड भाजपला तर मला काय आम्ही माझ्यावर फडणवीसचा शिक्का लावला नगरच्या पोलीस स्टेशन मध्ये बघा बलिप्रतिपदीच्या दिवशी वीस दहा दोन हजार सतरा ला मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करावा मी कंप्लीट केलेली पोलीस स्टेशनचा शिक्का आहे याच्या पेपरला बातम्या आलेल्या आहे मुख्य हे देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात मुख्यमंत्र्यांकडून शेतकऱ्यांची हे आम्ही इतके आंदोलन केले आणि या आंदोलनाचं फळ या आम्हाला इतक्या वाईट पद्धतीने आलेलं आहे माझी समाजाला विनंती आहे की भावनिक होऊन पाहू नका राजकीय अरे बिलकुल पाठबळ राजकीय पाठबळ बघा कोणला निवडून आणायचं आणि कोणला तरी पाडायचं मग यांना पाडायचं मग कोणला आणायचं तुम्ही तुमचे नवीन लोक देऊ शकता का तुमच्याकडे आहे का काय टीम वर्क आहे काय काय त्याचे अभ्यासक दोनशे आठ ऐंशी कोणते लोक आहेत काही नाही फक्त कोणाला तरी यांना फायदा करून द्यायचा आहे कोणाला तरी निवडून द्यायचंय आणि म्हणून त्याच्यासाठी हे सगळा आटापेटा चाललाय माझं कोणाला निवडून द्यायचं नाही तुम्ही कोणला पाडा कोणला निवडून आणा आम्ही प्रामाणिकपणे या कोणत्याही समाजाला त्रास न होता मराठा समाजाचं कसं न्याय हक्काने त्यांचं त्यांचं हक्काचं आरक्षण मिळवून याच्यासाठी आम्ही लढत होतो आणि ती लढाई अजूनही माझी चालू आहे कमी आता मी एकटा जरी असलो तरी मी माझा कोर्टाच्या कायदेशीर मार्गाने लढत राहणार आहे गेल्या पाच महिन्यापासून माझ्यावर जनांगेंच्या समर्थांनी समर्थकांनी वेगवेगळ्या वे प्रकाराने हल्ले केले सोशल मीडियावर तर असतील माझ्या घरावर असन मुंबईत माझ्या इथं माझ्यावर प्राणघातक केलेला हल्ला असेल माझ्या गाडीवर असन मला फोन करून दिलेल्या शिव्या असतील धमक्या असतील या सगळ्या प्रकारातून मला प्रचंड वेदना झालेल्या आहेत माझ्या जीवाची कोणतीही शाश्वती राहिलेली नाही आणि म्हणून आम्ही वारकरी आहोत आम्ही शेवटी देवाकडेच धावा मागणार आणि म्हणून मी देवाला विचारणा केली की ब मी काय वाईट केलं हे माझं अंतःकरण मला साक्षी आहे मी काय वाईट केलं आणि मला इतकी भयानक परिस्थिती निर्माण केली आणि म्हणून मी आत्मक्लेश आत्मचिंतन आणि अन्नत्याग असं मी या ठिकाणी गांधी महाराजांच्या पुतळ्याच्या खाली करत आहे त्याचं कारण असं आहे जसं गांधी महाराजांना त्या साऊथ आफ्रिकेमध्ये रेल्वेच्या डब्यातून काढण्यात आलं ढकलण्यात आलं तसं ह्या जरांगेंच्या एका वाक्यानं म्हणजे बारसकर महाराज हा बलात्कारी बाब आहे भोंदू बाब आहे अरे मी अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीत काम केलं मी कोणत्या अंगाने भोंदू आहे काय माहिती आपण घेतली काय बलात्कार आपण केला अरे माझ्यावर माझ्या इतका अन्याय ना कुणीच केला कोण कौन, कोणावरच झाला नसेल इतका माझ्यावर अन्याय केलेला आहे आणि म्हणून मी इथं बसलो आणि माझं आंदोलन डुप्लिकेट आंदोलन नाही माझं माझं जे भांडण आहे ना माझं भांडण हे सरकारच्या विरोधात कोणाच्या विरोधात नाही माझं भांडण हे देवाच्या बरोबर आहे की मी काय वाईट केलं मी तर म्हणजे अक्षरशः प्रामाणिकपणे भक्ती केली प्रामाणिकपणे सेवा केली